सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लाडकी बहीण आणि मातांचा सन्मान सोहळा. बातमी येत आहे bureau report D S P news network मधून. राज्यातील माता भगिनींच्या सन्मानार्थ आणि कल्याणासाठी महायुती सरकारने अनेक योजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा लाभ माण खटाव मतदारसंघातील हजारो महिलांना होत आहे. या सर्व माता भगिनींचा सन्मान सोहळा आणि हास्य जत्रा फेम कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम भाजपच्या वतीने म्हसवड दहिवडी तालुका माण आणि वडूज तालुका खटाव येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे यांनी दिली. माण खटाव मतदारसंघ आयोजित अनासपुरे मीडिया अँड इव्हेंट सांस्कृतिक कार्यक्रमासाठी प्रमुख आकर्षण प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, अभिनेत्री संस्कृती बालगुडे, हास्यवीर गौरव मोरे, वनिता खरात, चेतन लोखंडे, गायक श्रावणी महाजन, अँकर आणि गायक संदीप पाटील यांचा धमाल वाद्यवृंदांचा आणि डान्स ग्रुपचा मनोरंजनाचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींना आपल्या कुटुंबांचा चरितार्थ सन्मानाने चालवता यावा म्हणून महायुती सरकारने महिलांना दरमहा दीड हजार रुपये सन्मान निधी देणे सुरू केले आहे. आतापर्यंत तीन महिन्यांचा मिळून साडेचार हजार रुपयांचा सन्मान निधी महिलांच्या खात्यावर जमा झालेला आहे. माण खटाव मतदारसंघातील साठ हजारांपेक्षा अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये नोंदणी केली आहे. वयोश्री योजनेतूनही लाभार्थ्यांना लाभ होत आहे. मुलींना उच्च शिक्षण मोफत करण्यात आले आहे. या सर्व महिलांच्या सन्मानासाठी म्हसवड येथील शिक्षक कॉलनी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता, दहिवडी येथील क्रीडा संकुलातील मैदानावर दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता आणि वडूज येथील एस टी डेपो शेजारी मैदानावर दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता माता भगिनींचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. यावेळी सिनेसृष्टीतील आणि हास्य जत्रा फेम कलाकारांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमांना आमदार जयकुमार गोरे, सोनिया गोरे आणि भाजपचे पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपचे तालुकाध्यक्ष गणेश सत्रे यांनी दिली.